राज्याचे कृ- कृषी मंत्री दत्ता मामा भरणे आज अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे आणि अशातच काही Congress च्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलं होतं. त्या ठिकाणी Congress नेत्या यशोमती ठाकूर या ठिक-, त्या ठिकाणी गेले आणि Congress कार्यकर्त्यांना परत आणलं. यावेळी पोलिसांसोबत त्यांची मोठ्या प्रमाणावर बाचाबाची देखील झाली. आपल्यासोबत स्वतः Congress च्या नेत्या यशोमती ठाकूर आहेत. ताई, अ, काय नेमका प्रकार घडलेला आहे? अ, व्हिडिओ समोर आला.
नाही, विषय असा आहे की आज भरणे मामा इथे येत आहेत. आता तिथे त्यांना धनगर समाजावर दबाव आणायचा आहे म्हणून ते इथे येत आहेत. खोडके साहेबांना अख्खा जिल्हा ताब्यात घ्यायचा आहे आणि म्हणून सगळ्या पक्षांमध्ये तोडफोड करण्याचा प्रयत्न आहे. आता शिराळ्यामध्ये जी व्यक्ती यांच्यासोबत चालली आहे एन सी पी सोबत, त्या लोकांचा उद्देश वेगळाच आहे. ए पी एम सी ताब्यात घ्यायची, ए पी एम सीच्या मोकळ्या जागा ताब्यात घ्यायच्या आणि मग दादागिरी करायची. एका घरात दोन आमदार झाले, एम त्यांचा पोराले आमदार करण्याचा आहे. असो, तुम्हाला काय करायचंय तुम्ही करा, पण आमचे लोक जर ताब्यात घेतले तर आम्ही का चुप्प बसणार आहे? इथं मर्डर होऊन राहिले आहेत. अमरावतीत दिन दहाडे मर्डर झालेले आहेत. तिकडे सी पींचं लक्ष नाही, तिकडे पोलिसांचं लक्ष नाही आणि पोरं ताब्यात घेण्यात म्हणजे आमचं युथ Congress चा अध्यक्ष, एन एस यू आयचा अध्यक्ष आहे, त्या दोघा पोरांना सकाळी सकाळी आठ वाजता साडेआठ वाजता तुम्ही नजर कैदेत, ही कोणची दादागिरी आली? अरे तुम्हाला राजकारण करायचंय करा ना, आम्ही कशी काय चुप्प बसणार? मी गेली आणि माझे लेकरं घेऊन आली, म्हटलं तुम्हाला कोणाला नजर कैदेत करायचं आणि चला या म्हटलं गणेरीवाल लेआउटमध्ये, तिथे तुम्हाला काय करायचंय ते करा. काहीच केलं नाही पोरांनी.
आंदोलन करणार होते का पोरं, अ, कृषी मंत्री?
हे बघा, आता आंदोलन करणं हा लोकशाहीचा भाग आहे की नाही आहे, ते करणार होते की नाही ह्याची कल्पना मला नाही आहे, पण जर ते करणार होते तर कृषी मंत्री येत आहेत. अवस्था बेकार झालेली आहे, शेतकऱ्यांची अवस्था बेकार आहे आणि काही कटपुतल्या इथं जमा होऊन आता कृषी अवॉर्ड देणार आहेत. कशाची अवॉर्ड? काही शेतात काही राहिलंच नाही तर तुम्ही कसले अवॉर्ड देताय? आश्चर्य आहे. जमिनी ताब्यात घेण्यासाठी कालचं चिखलदऱ्याचं प्रकरण झालं, आज ए पी एम सीच्या खुल्या जागा संजय खोडकेंना ताब्यात घ्यायचं आहे. शहरामध्ये एका घरात दोन आमदार असल्यावर त्यांनी शहराकडे लक्ष दिलं पाहिजे की नाही? शहराकडे त्यांचं लक्ष नाही आहे. शहराकडे लक्ष याच हिशोबाने आहे की ठेके किती घाण. आता इथं बघा ना, घाण बघा, हा महानगरपालिकेचा भाग आहे. पण संजय खोडकेंनी पण हे न करता त्यांनी काम केलं पाहिजे. आणि आमच्या कार्यकर्त्यांना जर जबरन तुम्ही पकडत असाल तर आम्हाला आक्रमक व्हावंच लागेल.
शेवटला प्रश्न, जिल्हा परिषद सदस्य होते, अ, मनोज देशमुख, ते आज प्रवेश करतायत, त्या तो देखील एक
हो, तेच आहे. त्यांचं म्हणणं होतं की मला सभापती करा. मी म्हटलं सभापती जिल्हा परिषद नंतर करू, पण संजय खोडकेंच्या डोक्यामध्ये सभापती करवून घेऊन पूर्ण सगळं ताब्यात घेण्याचं, ए पी एम सी ताब्यात घेण्याची, ए पी एम सीची खुली जागा जी आहे ती ताब्यात घेण्याचा विषय होता. आम्ही ते कसं होऊ देणार आहे? ए पी एम सी आता त्यांना ए पी एम सी बरखास्त करायची आहे, आता त्यांना त्यांचा निरीक्षक त्या ठिकाणी ठेवायचा आहे. हे सगळे गोष्ट स-, खरं सत्तेचा उपयोग पश्चिम महाराष्ट्रातल्या हिशोबानं जर आपण आपणही वागलो तर आपल्याही भागामध्ये विकास होऊ शकतो ना.
ए पी एम सी तर आम्ही एक सकट निवडून आणलेली होती. आता ए पी एम सीच्या खुल्या जागांवर संजय खोडकेंची नजर आहे. आता त्याच्यासाठी हा गोंधळ त्यांचा सुरू आहे. आता ते जात आहेत, त्यांना काही आमिष दिली असतील की आम्ही बरखास्त करू, मग मुख्य जे काय असतं, अ, तुम्हाला ते नेमू आणि मग जागा ताब्यात घेऊ.
आपण बघू शकतो या Congress च्या नेत्या यशोमती ठाकूर होत्या, ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं होतं, पोलिसांनी नजरकैदेत ठेवलं होतं, त्या ठिकाणाहून त्यांनी कार्यकर्त्यांना परत आणलेलं आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमाप, टीव्ही नाईन मराठी, अमरावती.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.